नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत ग्रेव्ही व्हेज मंचुरियन चायनीज. मुलांना पण खूप आवडतं आणि मोठ्यांना पण. रेस्टॉरंटसारखे जसे मिळतात तसेच बनवलेले आहेत घरच्या घरी. पाहू शकता एकदम मस्त बनलेत. वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे घेतलेलं आहे कोबी, 2 कप कोबी आहे, कांदा पात, कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि गाजर, आलं लसूण पेस्ट, बीट घेतलंय, लाल मिरची powder, soya sauce, red chilli sauce आणि काळी मिरी आणि चवीपुरतं मीठ घालायचे. कोबी घातलाय, कांदा पात, गाजर, हे आल्याची पेस्ट खिसून घेतलंय आलं, हे लसूण बारीक कापून घेतलाय आणि हे बीट घालायचे आपल्याला, बारीक कापलेली कोथिंबीर, लाल मिरची पावडर आहे अर्धा चमचा आणि हा रेड चिली सॉस 1 चमचा आहे आणि सोया सॉस अर्धा चमचा आहे. मी कमी वापरते, सोया सॉसमुळे ॲसिडिटीला त्रास होतो त्यामुळे कमी वापरते. आणि ही मिरेपूड आहे थोडीशी घातली आणि चवीपुरतं मीठ, मीठ कमीच घालायचं आहे, सोया सॉसमध्ये मीठ असते. ह्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित तसंच आणि मग नंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा किती पडला ते मी नंतर सांगते. अशा छान छान रेसिपीसाठी आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. हे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले सध्या आणि हा मैदा 3 चमचे मैदा झालाय आणि 4 चमचे कॉर्नफ्लॉवर. अजून जर गरज पडली तर अजून टाकणार आहे मी. मस्त चांगलं मिक्स करून घ्यायचं, लय जोर लावून नाही मिक्स करायचं आपल्याला, फक्त सर्व भाज्या वगैरे मिक्स करायचं. थोडंसं पातळ वाटतंय, भाज्यामध्ये मॉइश्चर असतं म्हणून. आणि हा राहिलेला अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलाय आणि 1.5 चमचा मैदा घातलाय. तर 5 चमचे कॉर्नफ्लॉवर झालं आणि 4.5 चमचे मैदा झालाय. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय परत.
आणि लगेचच आपल्याला बाउल बनवून घ्यायचे. त्याला जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर त्याला परत पातळ होतं पीठ. आणि जास्त कॉर्नफ्लॉवर जर घातलं तर असे ते कडक चिकट बनतात. त्यामुळे लगेचच बाउल बनवायला घ्यायचे. आपल्याला हवे तसे छोट्या मोठ्या आकारात घ्यायचे, मीडियमच घ्यायचे म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातात. मी तेल तापायला ठेवलंय. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मस्त हे बाउल बनवून झाले. तेल तापल्या त्यामध्ये आपल्याला सोडायचे. तेल एकदम तापू द्यायचं, जास्त कमी जर तेल तापलेलं असेल तर फुटण्याची शक्यता असते, सर्व भाज्या असतात म्हणून. वरचा लेअर छान कडक झालाय तर मग नंतरच हलवायचं, अगोदर नाही हलवायला जायचं. आपल्याला पूर्ण तळून नाही घ्यायचे. काढून घ्यायचे. आपण हे पूर्ण तळलेले नाही आहेत, पण कलर पाहू शकता किती मस्त आलाय. बीटमुळे तर खूप छान कलर येतो आणि पौष्टिक बनते. आपला मंत्र आहे, जेवढं होता होईल तेवढं पौष्टिक बनवायचं आणि पौष्टिक खायचे. आता दुसरी बॅच तळायची होत आली. मस्त हे पण झालेले आहेत. हे आपण पूर्ण तळून नाही घेतलेले, अर्धेच तळले. आता ग्रेव्ही बनवून घ्यायची. हे साहित्य कांदा, कांदा पात आणि विनेगर, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, लाल मिरची आणि soya sauce, red chilli sauce.
मिरची पावडर नाही घेतलेली, रेड चिली सॉस आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. आता हे आपण परत थोड्या वेळानंतर थंड झाल्यावर परत एकदा थोडेसे 1 मिनिटासाठी आपण परत तळून घेणार आहोत, म्हणजे छान क्रिस्पी बनतात, मस्त एकदम कुरकुरीत बनतात डबल तळल्यानंतर. 1 मिनिट झालाय, आता काढून घ्यायचे. वा, पाहू शकता आता कलर किती चेंज झालाय, डार्क कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी बनले. ते राहिलेले टाकायचे. ही स्टेप तुम्ही नक्की बनवून पहा, एकदम क्रिस्पी बनतात. तर आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची. तुम्हाला जर ग्रेव्ही पातळ बनवायची असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. स्लरी बनवून झालेली आहे. आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची. तेल घालायचे, त्यामध्ये आलं खिसलेलं आणि बारीक कापलेला लसूण आहे ते घालायचे. ते परतल्यानंतर थोडंसं तेल कमी वाटतंय, अजून थोडं घातलंय. आता कांदा घालायचा आहे, एक छोटा कांदा आहे कापलेला. हे कांद्याच्या पाथीचे जे देठ असतात ते घातले थोडे, 1 चमचा भर, छान लागते टेस्ट त्याच्यामुळे. आणि हे हिरवी मिरची आहे, 3-4 हिरवी मिरची बारीक कापून घेतले.
कांदा पात घालायची, एक छोटी वाटी भरून कांदा पात घातली. आपल्या आवडीनुसार अजून घालू शकता किंवा अवॉइड पण करू शकता, नाही घातली तरी चालेल. आता स्लरी बनवलेली आपण टाकली, तिला मिक्स करून घ्यायचे पटकन, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनतात. हा रेड चिली सॉस घातलाय 1 चमचा आणि सोया सॉस 1 चमचा. ग्रेव्हीला मी थोडा जास्त टाकलाय, सुरुवातीला कमी घातला होता. छान मिक्स करून घ्यायचे. सोया सॉस कमी घातल्यामुळे कलर थोडा फेंट आलाय, पण ठीक आहे. विनेगर घातला 1 चमचा. जर सोया सॉस जास्त घातला तर ॲसिडिटीला खूप त्रास होतो, त्यामुळे मी कमी वापरते. तुम्हाला जर आवडत असेल तर अजून वापरू शकता, म्हणजे डार्क कलर येतो. पाहू शकता किती क्रिस्पी बनले, मस्त. तर मंचूरियन टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरमुळे ते गरम आहे तोपर्यंत असं चिकट दिसतात, पण थोडेसे थंड झाले की एकदम व्यवस्थित होतात. मस्त कलर आलाय, खूप छान दिसतंय. खूपच छान झालेत. चला तर मग सर्व करण्यासाठी तयार आहेत आपले ग्रेव्ही व्हेज मंचुरियन. मस्त पाहू शकता काय मस्त जबरदस्त कलर आलाय आणि खूप छान, आणि टेस्ट तर विचारायलाच नको, इतकी भारी झाली. मस्त.
गार्निशिंगसाठी थोडीशी कांदा पात टाकायची, म्हणजे खूप छान लुक येतो. मस्त, वा, खूपच छान. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. वा, चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ.